नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचे स्वागत करते. मी आज तुम्हाला नागाचा वेढा घातलेली त्रिशूलसोबत शिवलिंग रांगोळी दाखवत आहे, तरी तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत पहा. हे आडवे मी पाच टिपके मारून घेतलेले आहेत, पाच, आणि उभे आठ मारून घेतलेले आहेत. असे पाच पाच आडवे आणि उभ्या लाईनमध्ये आठ असे ठिपके मी मारून घेतलेले आहेत. तर सर्वात शेवटची लाईन एक पाच ठिपक्यांची मारून घ्यायची आहे आणि त्याच्यासोबतची वरची अशा दोन लास्टच्या दोन लाईन मारून घेऊन क्रॉस लाईनमध्ये दोन्ही साईडने जोडून घ्यायचं आहे. आता त्याच्या वरच्या लाईनमध्ये तीन ठिपके जोडून घेऊन क्रॉस लाईनमध्ये खालच्या लाईनला जोडून घ्यायचे आहेत, क्रॉस लाईनमध्ये या प्रकारे. आता याच्या वरच्या पा दोन लाईन जोडून घ्यायच्या आहेत पाच ठिपक्याच्या, म्हणजे लाईन मारून घ्यायची आहेत आणि एका साईडला क्रॉस लाईनमध्ये जोडायचे आहे आणि पुढच्या साईडला आपल्याला जलधारा बनवायची आहे. ही अशा प्रकारे. आता खालील क्रॉस लाईनने जोडून घ्यायचं आहे. हे आपला बेस तयार झालेला आहे शिवलिंग रांगोळीचा. आता दोन्ही सा वरच्या बाजूचे दोन्ही साईडचे आणि वरच्या बाजूची लाईन सोडून उभी लाईन मारून घ्यायची आहे दोन ठिपक्यांना जोडून खालच्या लाईनला आणि वरच्या एक डॉटला धरून क्रॉस लाईनमध्ये जोडून घ्यायचं आहे या प्रकारे. आता या साईडला आपण नाग तयार करणार आहोत. असा नागाचा वेढा पिंडीला घातलेला आपण बनवत आहोत, तुम्ही पाहू शकता. यामध्ये मी थोडं पांढरी रांगोळी टाकून घेत आहे, थोडं हायलाईट करण्यासाठी. नाही टाकले तरी चालते, पण मी टाकते आहे. आता नागाचा वेढा या साईडने आलेला आहे, असा वेढा करायचा आहे आपल्याला गोल या प्रकारे.
श्रावण महिन्यामध्ये काढण्यासाठी ही खूप सुंदर रांगोळी आहे आणि श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी पण असते ना, नागपंचमीला ही रांगोळी आपण काढू शकतो. आता या साईडला आपल्याला त्रिशूळ बनवून घ्यायचा आहे. त्रिशूळसाठी अशी मी एक लांब लाईन दोन काढत आहे. ही लाईन काढून तयार झाली आहे. तर वर त्रिशूळ काढायचे आपल्याला. तर डब्लू आकार अशा मध्ये या प्रकारे हे आपलं त्रिशूळ तयार झालं आहे. आता लगेच आपण इथं डमरू काढून घेत आहोत. अशा क्रॉस लाईन काढून थोडंसं डमरूचा आकार देऊन डमरू काढतो आहे. हे आपलं डमरू तयार झालेलं आहे. सुंदर रांगोळी आपली तयार होत आहे. नागाचा वेढा घातलेली शिवलिंग रांगोळी. इथे मी एक बेलाचे पान काढत आहे शिवलिंगवर वाहिलेले आणि नेत्र आणि भस्म लावून घेऊत आपण. बेलाच्या पानाला थोडा कलर देऊया, थोडासा डेट देठाला पण. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि माझी रांगोळी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. छान रांगोळी आपली तयार झाली आहे. इथे एक डॉट आहे, त्याला आपण एक फूल बनवून घेऊया कॉटन बड्सच्या मदतीने. ही आपली रांगोळी तयार झालेली आहे. पाच ते आठची, आडवे पाच आणि उभे आठ टिपके मारायचे आहेत. कशी वाटली रांगोळी? मस्त ना? पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नेहमी हसत राहा, आनंदी राहा. धन्यवाद.